आम्ही चाललेलो आहे आता शेतामध्ये. माझ्या मामसासऱ्यांच्या शेतामध्ये चाललेलो आहे आम्ही. तिथे भंडारा आहे आणि शेतामध्ये जेवण करणं म्हणजे वेगळीच मजा असते. चला तर, तिथं गेल्यावर मी सगळं शेअर करते तुमच्यासोबत. यांच्या मामे भावाचं शेत आहे ताईंनो, म्हणजे आमचे दादाच लागतात. त्या दादांचं शेत आहे निमकड्याला आणि तिथे जेवायला चाललो आम्ही. आणि जाता जाता माहीत आहे का तुम्हाला, एक वेगळी थोडीशी माहिती पण देते मी. या रस्त्याने माहीत आहे का, भारत पेट्रोलियम, आणखी मग HP, आणखी इंडियन ऑइल, तर हे जे आहे ना, तर त्याला म्हणजे फॅक्टरीच म्हणू आपण एक प्रकारची. तर इथून सगळं सप्लाय होते आपल्या आजूबाजूच्या सगळ्या एरियामध्ये. हे बघा, पाहू शकता आपण. आपलं गॅस वगैरे नसते का, HPचा गॅस, इंडियनचा गॅस, तर आपल्या एरियामध्ये इथून येते. म्हणजे हे जे गाव आहे ना, हे गायगाव आहे आणि या गायगावमध्ये आहेत हे तिन्ही पण, म्हणजे इंडियन ऑइल, HP आणि भारत पेट्रोलियम, हे तीन इथून सप्लाय होतात. तर आपण पाहू शकता किती मोठा एरिया आहे हा. आणि गायगाव यासाठी सुद्धा फेमस आहे आणि इथे गायगावचा गणपती हे सुद्धा फेमस आहे. गायगावच्या गणपतीजवळ खूप दुरून दुरून लोक येतात आणि शक्य जर झालं ना, तर मी त्या गणपतीचं पण दर्शन तुम्हाला देईन, तुमच्यासोबत शेअर करेन मी. हे बघा, आपण पाहू शकता हे. चल ग दीदी, कुठे गेली आता?
काहीच नाही बाय त्याला. हे इथं लिंबू आहे.
कुठे? नाही, निंबू नाही त्याला. हाय माझ्या ताई आणि दादांनो, कसे आहात तुम्ही? तर हो, शेतात आलेलो आहे आम्ही आणि आता करतो आम्ही दर्शन आणि मग पाय वगैरे पडून मग करतो आम्ही जेवण. हे बघा, अशी पूजा मांडलेली आहे. ही आहे पूजा. भजन पण झालेलं आहे इथे. हे बघा, किती छान पूजा मांडलेली आहे. आता आम्ही दर्शन वगैरे घेतो आम्ही.
भजनाच्या वेळेस नव्हतो ताईंनो आम्ही, आम्हाला खूप लेट झालेलं होतं. जवळजवळ आम्ही 3 वाजता पोचलेलो होतो इथे. त्याच्यामुळे मग आम्हाला भजन काही पाहायला मिळालेलं नाही. तर भजन वगैरे झालेलं होतं. आम्ही तसंच मग शेतात आल्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं छान. आणि आपण पाहू शकता, शेतात म्हटल्यानंतर एवढं छान वाटते ना आपल्याला, खूप करमते. आणि पाहू शकता किती छान हिरवळ आहे, जिकडे तिकडे हिरवं हिरवं दिसते आणि खूप मस्त वाटते शेतात. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर मुलं बघा किती छान खेळतात ते. आणि शेतात वगैरे असलं ना तर आपल्याला तर चांगलं वाटतेच, पण मुलांना पण खूप छान वाटते आणि खूप मोकळं मोकळं वाटते. आणि खरोखर शेतातली मजा वेगळीच असते ताईंनो. दर्शन वगैरे घेतलं ताईंनो आम्ही. मग दर्शन घेतल्यानंतर आम्ही बसलो जेवायला आणि जेवायला छान मिरच्याची भाजी होती आणि गुळाचा शिरा होता आणि माझा फेवरेट आहे ताईंनो गुळाचा शिरा. शिरा इतका छान लागते ना, खूपच छान लागते. आणि ते पण गरम गरम होतं. आणि कोवळ्याची भाजी पण होती ताईंनो, पण आम्हाला लेट झालं होतं, त्याच्यामुळे मग आम्हाला मिळाली नाही भाजी, कारण की खूप लेट झालेलं होतं आम्हाला. तर हे बघा, आपण पाहू शकता किती गर्दी होती लोकांची, खूप गर्दी होती जेवायला. आणि शेतात कसं कोणीच नाही म्हणत नाही ताईंनो जेवायला, कारण की शेतातली मजाच खूप वेगळी असते. आणि खूप जेवण पण जाते. ह्या आहेत आमच्या सुषमाताई, यांच्याकडे आलेलो होतो आम्ही यांच्या शेतात. आणि ह्या आहेत रुपालीताई, ह्या छोट्या ताई आहेत ह्या.
छान झाला स्वयंपाक. ताई, सुषमाताई, निघतो आम्ही आता. छान झाला स्वयंपाक दादा, खूप छान झालं जेवण, भाजी छान झाली होती.
आणि या <clears throat> ताईंचं एकदम रोडटच शेत आहे ताईंनो. आणि सगळीकडे आपण पाहू शकता हिरवळ आहे आणि एकदम छान वातावरण आणि खूप लोक पण होते जेवायला. हे बघा, स्वयंपाक पण चालू होता. इतका टेस्टी झाला होता ना स्वयंपाक, खूप छान झाला होता स्वयंपाक आणि सगळे पोटभर जेवले. आणि जेवल्यानंतर मग हे बघा आमचे मुलं कसे खेळत आहेत ते. आणि एकदम मोकळं वातावरण आहे ना, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात असलं ना तर वेगळीच मजा येते ताईंनो. मुलांना पण एकदम वेगळं वाटते, खूप मजा येते, खूप एन्जॉय करतात मुलं. आणि त्या दिवशी सुट्टी पण होती, त्याच्यामुळे आम्ही मुलांना पण घेऊन गेलेलो होतो.
दिदू. ए दिदुड्या.
तर हे बघा किती छान खेळतात ताईंनो.
ए दिदा.
असं सहसा आपल्याला घरी खेळायला नाही मिळत मुलांना, तर त्याच्यामुळे आम्ही पण खेळू दिलं मुलांना.
आणि जेवण करून आम्ही छान बसलेलो होतो आम्ही. मस्त जेवण केल्यानंतर मग थोडा वेळ बसलो आम्ही तिथे. आणि हे जेवण जे असते ना ताईंनो शेतात, तर आपण 5 स्टार हॉटेलमध्ये जरी गेलं ना तर अशी मजा नाही येत जेवायची, कारण की हे जेवण अप्रतिम जेवण असते शेतातलं. साधं भाजी पोळी जरी असलं ना, चटणी भाकर जरी असलं ना, तरी खूप टेस्टी लागते, खूप चवदार लागते हे जेवण. या जेवणाची कुठेच मजा येत नाही. तर त्याच्यामुळे आमचं छान जेवण पण झालं होतं आणि लोक पण भरपूर आलेले होते शेतात. हे बघा, दादा आम्हाला दरवर्षी बोलावतात आणि दरवर्षी आम्ही पण जातो इथे. आणि खूप चांगलं वाटते असं नातेवाईकाला भेटणं पण होते. कारण की ताईंनो माहीत आहे का, आपलं प्रत्येकाचं असं धावपळीचं जीवन झालेलं आहे. मग आपल्या भेटी पण होतात सगळ्यांसोबत त्यानिमित्ताने. तसा कसं जाणं होत नाही आपलं कुठं आता, कारण की सगळेजण बिझी झालेले आहे. कोणाला वेळ असते, कोणाला नसते. त्याच्यामुळे कसं असं जे निमित्त आलं ना तर खरोखर आपल्या सगळ्यांच्या भेटी होतात. जेवण वगैरे करून निघाल्यावर ताईंनो आम्हाला म्हणजे रस्त्यात गायगाव लागते. म्हणजे आम्ही निमकरड्याला गेलेलो होतो, तर रस्त्यात मग गायगाव लागलं, तर मग आता गणपती पण बसलेले होते. तर म्हटलं चला आपण गणपतीचं दर्शन पण घेऊ. आणि गायगावचा गणपती जो आहे ना खूप प्रसिद्ध आहे, खूप गर्दी असते तिथं. आता तर गणपती बसतेच, पण गणपती बसले नसले ना तरी पण इथे या गणपतीजवळ खूप गर्दी असते. आणि चला आपण पण दर्शन घेऊ म्हटलं, तर तुम्हाला पण दाखवते गायगावचा गणपती. हे बघा, आपण पाहू शकता, अगदी जवळून पण दाखवते मी तुम्हाला. आणि खूप छान आहे गणपती, हे पहा. आणि गर्दी पण खूप होती भाविकांची. आणि आतमध्ये पण जावं लागत नाही त्यांना, एकदम रोड टच मंदिर आहे हे गणपतीचं. आणि गायगावचा गणपती म्हटल्यानंतर कोणीही ओळखते, सगळ्यांना माहीत आहे या गणपतीबद्दल.
टाक ना फुल. घे तू. टाक. तिकडे तिथं एक फुल तू घे ना.
अरे मी फुल घेत आहे.
अरे
फुल टाक इकडे. फुल टाक. असं करू.
अजून.
दोघांनी.
आणि हे जे झाड आहे ना ताईंनो, हे माहीत आहे का, निंबाचं आणि पिंपळाचं सोबत झाड आहे, एकात एक आहे ते झाड. आणि या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की इथं या गणपतीला नवस वगैरे करतात ना, मूल वगैरे ज्यांना मूल होत नाही ना ते नवस करतात इथे. आणि मूल वगैरे झाल्यावर मग ते वर बघा ते बांधलेले आहेत, ते तिथे ओटी भरतात. मग ते बघा वर बांधलेलं आहे झाडाच्या वर, तुम्हाला बांधलेलं दिसते ना. तर अशा प्रकारे नवस फेडतात बाया. आणि खूप चांगलं आहे ताईंनो इथं. आणि मंदिर पण छान आहे एकदम मोक. तर ताईंनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद ताईंनो.